या सगळ्या जाईनी आज मस्तपैकी आपल्याकडे बाजरीच्या भाकरी आणि बाजरीच्या भोक <laughs> असंच होतंय कधी कधी आहे ना, महिला जमान सटकती भावंड बहिणो, काय सांगू तुम्हाला. कधी कधी लय होतं. दोन तीन दिवस झालं चेहऱ्यावर अशी स्माईल नाही मायावाल्या, काय सांगू तुम्हाला, लय टेन्शन आलेलं. आणि आज चला म्हणलं दोन म्हणजे काय नुसतं हे ताण ताणामुळं ना हो, दोन दिवस तर कोणी भाकरी नाही खाल्ल्या भावंड बहिणो, कोणीच नाही खाल्ल्या बघा, नुसतं या ताणा ताणा. मग आज आहे ना म्हणलं बाजरी दळून आणलेली आहे, अं, काय नाही आहे धडाभरच आणली, म्हणजे पाच किलो धडाभर. म्हणजे तुम्ही म्हणता धडाभर किती, तर आमच्या गावाकडे आहे ना धडाभर म्हणजे पाच किलो. तुमच्याकडे नाही का किलोनी म्हणते, तर आमच्या गावाकडे धडाने म्हणते. तर मग आणली, म्हणलं चला आज छानपैकी आपण काय करू, बाजरीच्या भाकरी, मटणाचा रस्सा आहे की नाही. याच्यासाठी याच्यासाठी मसाला काढलाय काळ्या मसाल्याचा. बघा शेट आले आमचे, शेट जी आले हा, शेट जी ती आणली.
पाहिलं कशी आली? नाही यार, मला नाही. चल मग यार. नाही.
आता आमचे राजे आले तर राजांना म्हणले तीळ घेऊन या दाजी. दाजीनं कशाच मस्त आप तीळ नाही आणले आणि काय नाही आणले, मला भाजी करा छानपैकी. तर दोन तीन दिवस झाला भावंड बहिणो, मी तुम्हाला काय सांगितलं असं हे नाही पोटाला पोटभर जेवण, लय टेन्शन येते. मूर्ख माणसाला, निर्लज्ज लोकाला काही टेन्शन नसते, खरी गोष्ट सांगते. म्हणजे चांगले लोक असतात का त्यांना खूप ताण येते. तर अशा तुम्ही पण आणा, तुम्ही माझा व्हिडिओ बघत असताना तर काय करा, आता जावा बाजरी दळून आणा होय, आणि मस्त बाजरीच्या भाकरी खावा. लय लांब असलं तर जाऊ नका, नाही तर डबल माता संगीताने पाठवलं लय लांब आहे होय हो ना. पण याच्यामध्ये आणलंच पाहिजे. आता इकडे मी तुम्हाला दाखवते बरं का काय घेतलं. तर आता मसाला, आता आपल्या भाकरी झाल्या तर मस्तपैकी कडक कडक भाकरी केल्यात मी आज. तशा चुलीवरच करायच्या होत्या बरं का भावंड बहिणो, पण झालं असं की दाजीनं आहे ना खूप उशिरा हे आणलं
चिकन.
चिकन, आठ वाजता आणलंय. मग तुम्ही सांगा मी तरी काय करणार होय?
लोक अकरा वाजता आणते.
अकरा वाजता आणि जेवण पाच वाजताच कसं जाते सकाळी डायरेक्ट, है ना मित्रांनो.
मग
त्याच्या बायका दोन चार वाजता स्वयंपाक करत असते, पाच वाजता सकाळी स्वयंपाक भाकर खात असते.
ते काम धंदा माग.
हम्म यांना काय आहे? आणून द्यायचं, नंतर आराम करायचा. बायकाला करावं लागतंय ना, इतकंच राहा मग रात्रभर. तर आज बाहेर स्वयंपाक करत होता. मी मला तुम्हाला आज मस्तपैकी बेत दाखवू ना बाहेरचा. दाखवून चला घोळ केला, असं काय बात नाही. मी तिळ घेतलं थोडे भाजीला. आमच्या गावाकडे अशी भाजी केली जाते बरं का. थोडी हरभरा डाळ पण टाकली जाते, पण आता हरभरा डाळ नाही. मग मी काय केलं, फक्त तिळ घेतले. आता खोबरं मी असा मसाला भाजते बघा. तुम्ही कसं भाजताय मला नाही माहिती आहे, पण आमच्या गावाकडे आहे ना असंच मसाला हे केलं जाते मटण. मस्तपैकी त्याच्यामध्ये हे धने बोजवार, बोजवार म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? बोजवार आमच्या इकडे बोजवार म्हणतात ते नाही का, धन्याचा मसाला राहतो धने बोजवार. मग बोजवार टाकी ते त्याच्यामध्ये सगळं राहते. बोजवारामध्ये सगळं राहते, काळं फूल, तेजपत्ता, सगळं सगळं जेवढं मसाल्यात राहते का तेवढं राहते. मग एक खटी बाया काय करतात, बाजारच्या रोजी आणतात बघा बाजारातून. पण मी तसं आणत नाही बरं का. मी काय करते, तिकडूनच आणता, म्हणजे बाजारात गेले तर आणत असते, नाही तर मग मी दुकानातून आणत असते. आता कांदा टाकलाय बरं का मी याच्यामध्ये, बघू शकताय भाजून भाजलेला कांदा खोबरं छानपैकी आता भाजून घेऊया. झाला आता आपला मसाला. इकडे घेतलेली एक कोथिंबीर आहे बघा, ही कोथिंबीर हा, हे लसूण आणि आपली थोडी अद्रक. अद्रकने धुवून टाकली मी याच्यात धुवायला. तर आता काढू मसाला छानपैकी. लाईक शेअर कमेंट करत जा भावना बहिणी. आता मस्तपैकी फोडणी देऊया आपण. मसाला वाटून आणला मी याच्यात मध्ये काळा मसाला टाकला होता आपलं, म्हणजे काळा मसाला म्हणजे जे आपला काळं तिखट नाही का भावना बहिणो, ते केलेलं आहे आणि ते टाकलेलं आहे मसाल्यामध्ये आणि मिक्सरमधून काढले. आणि आपलं खोबरं अद्रक लसूण तर तुम्ही पाहिलंच आहे. थोडंच का हे करायचं, जास्त नाही, कारण की पहिलंच आपलं आपण परतीलेला आहे की नाही.
हमारी सहायता कीजिए प्रभु,
तर असं मस्तपैकी आहे ना तुम्ही परतून घ्या.
हमारी सहायता कीजिए।
आता याच्यामध्ये आहे ना तुम्हाला जर तेजपत्ता टाकायचा असला ना थोडासा तेजपत्ता पण टाकू शकताय. तेजपत्त्याने पण वेगळा स्वाद येतो त्याच्यामध्ये, खूप छान स्वाद येतो.
आणि सांगा एक एक लाईक कमेंट टाकी दादा भावना. होय, तसे तर आपले मी टाकीच जाईन व्हिडिओ बरं का, एस ए कॉमेडीवर सकाळी सकाळी थोडे थोडे, कारण की झाले असं तुम्हाला तर म्हणले ना, त्याच्यामुळं काहीच करता येत, सगळा पसारा पसारा पसारा, मग त्याच्यामुळं टाका मग एक कमेंट. आता मी टाकते भाजी, किती सर्वा करायचा आहे आता मस्त पैकी वास छान यायला हो की नाही. आता चिकन टाकू आपल्याला जे आपण शिजून ठेवलं. टमाटे याच्यामध्ये जास्त टाकले बरं का, टाकले कधी पण म्हणजे कसं होतंय माहिती आहे का, टमाट्याने मला म्हणजे भाजी छान वाटते, छान लागते, म्हणून मी टमाटे जरा जास्त टाकीते. टमाटे एवढे महाग झालेत तुम्हाला काय सांगू. आमच्या इकडं सत्तर रुपये किलो आहेत टमाटे, तुमच्याकडे काय किलो सांगा मला कमेंटमध्ये. लय महाग झालं हो, कुठे दो वीस रुपये किलोवाले टमाटे, पहिले वीस रुपये किलो होते आमच्या गावाकडं, या टायमाला वीस रुपये तीस रुपये किलो टमाटे, आता डायरेक्ट ऐंशी नव्वद रुपये किलो टमाटे झाले. आता मी चाळीस रुपयाचे आणले सकाळी, अर्धा किलो चाळीस रुपयाचे बघा. तर आता आपलं मस्तपैकी चिकन हे असं झालं आहे भावंड बहिणींनो, बघू शकताय. आणि आता याला थोडी उकळी देते, पाणी इकडे ठेवलेलं आहे मी गरम पाणी, गरम पाणी टाकीते आता भाजीमध्ये मस्तपैकी. तर या मग आज भाजी भाकरी खायला, तीन दिवसाच्या नंतर भाकर खायला लागले, काय सांगू तुम्हाला. लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.